Hi friends, sonsandhya'j kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज बनवणार रोजच्या स्वयंपाकात आपण काय बनवायचं हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. भाजी काय करावी? तर आज आपण बनवणार आहोत कुरडईची भाजी. आपल्याकडे असतात कुरडया, त्याचे तार तार तुटलेले असतात. ते तार तसेच फेकून द्यायचे असतात का? नाही ना. मग आपण त्याची छानपैकी भाजी बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य: धणा पावडर, हळद, तिखट, मोहरी, जिरं, मस्तपैकी उभा असा कांदा चिरलेला, लसूण आणि मी ही कुरडईचा भुगा हा थोडा कोमट पाण्यात भिजवला आहे. कडक असते कुरडई तर ती छान अशी मऊ झालेली आहे. एका चाळणीत भिजवलेली कुरडई काढून घेतली आहे. आता आपण कुरडईचा कुरडईची भाजी करूया. कुरडईच्या भुग्याची भाजी करूया. मस्तपैकी कढई अशी ठेवलेली आहे, त्यात दोन चमचे तेल टाकलंय. तर आपण कढईत तेल टाकलेले आहे. आता आपण त्यात प्रथम टाकूया थोडंसं मोहरी आणि जिरं. जिरं आणि मोहरी टाकूया. छान असं तडतडू दिलं की त्यात थोडं टाकूया आपण बारीक चिरलेला लसूण. तो छान गुलाबीसर होऊ देऊया. मंद आचेवर गुलाबी होऊ देऊ. त्यात थोडा आपण हिंग घालूया. लसूण छान गुलाबी झाला आहे. त्यात आपण लांब चिरलेला कांदा घालू. त्या कांद्यात टाकूया मीठ. आपण थोडं मीठ टाकलं की कांदा फ्राय होण्यास छान मदत होते. छान गुलाबीसर होऊ देऊ कांदा आपण. त्यावर आपण झाकूया थोडंसं. पाच मिनटं छान कांद्याला वाफ भरू देऊया. कांदा छानपैकी परतला गेलेला आहे. मस्त त्याला गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यात टाकूया दोन चमचे तिखट, दोन चमचे धणा पावडर, अर्धा चमचा हळद.
आता आपण हे पण छान असं परतून घेऊया. त्यात जी भिजवलेली कुरडई होती, कुरडईचा भुगा त्यात आपण टाकूया. तर मग आता बघूया कुरडईची भाजीला वाफ छान भरली आहे की नाही. वाव, कुरडईच्या भाजीचा रंग देखील किती छान आला. तर मग आता बघूया कुरडईची भाजीला वाफ छान भरली आहे की नाही. वाव, कुरडईच्या भाजीचा रंग देखील किती छान आलेला आहे बघा. तर मग फ्रेंड्स बघा, झटपट होणारी कुरडईची भाजी तयार आहे. कमी साहित्यात होणारी स्पेशल कुरडईची भाजी खास तुमच्यासाठी. धन्यवाद फ्रेंड्स. sonsandhya'j kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की नक्की करा.